वरती भेटही घडली, त्याची न माझी प्रीतही चढली. त्यानंही मला मीही त्याला नंबर एक्सचेंज केला. त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला. त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला. त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला.
हाय एव्हरीबडी. अहो काय झालं माहिती आहे काय, माझं फेसबुकला आणि इंस्टाग्रामला अकाउंट होतं. मग ऑनलाईन परीक्षा चालू झाल्यामुळं मी ऑनलाईन अभ्यास करत होते आणि एक दिवस मला रॉकी नावाची फ्रेंड रिक्वेस्ट आली. मी प्रोफाईल चेक केला तर डीपीला सुंदर फोटो होता, पाठीमागं गाडी होती, बंगला होता. मी पण लगेच प्रोफाईल बघितल्याबरोबर लगेच ॲक्सेप्ट केली फ्रेंड रिक्वेस्ट. मग आम्ही दररोज तासन तास तासन तास बोलायचो. एक दिवस रॉकीनं मला प्रपोजच केलं. मग आता मी पण लय काय विचार केला नाही. आता एवढा सुंदर मुलगा आहे, पाठीमागं गाडी आहे, बंगला आहे, म्हणजे मी तरी कशाला विचार करते. मी पण लगेच वय म्हटलं. मग मी म्हटलं आपण एकदा भेटूया तरी. तर हे म्हटलं नाही, आपण ज्यावेळी लग्न करायचं त्याच वेळी एकमेकाला भेटायचं. मग मी पण विश्वास ठेवला आणि हिने सांगितलेलं रेल्वे स्टेशनला ये म्हणून. म्हणून मी घरात चिठ्ठी लिहून ठेवली आणि रेल्वे स्टेशनवर पळून गेले. खरं रेल्वे स्टेशनवर जाऊन बघते तर काय, तिथं रॉकी नावाचा कोण मुलगाच नव्हता. डीपीला जो फोटो होता तसा मुलगा स्टेशनवर पण नव्हताच. खूप शोधाशोध केली पण माझा रॉकी मला कुठे सापडेना. काय करायचं काहीच कळत नव्हतं. आता काय करायचं म्हटलं. मग फेसबुकला जो नंबर होता त्या नंबरवर मी कॉल केला तर एका कोपऱ्यात मला रिंगटोन ऐकू आली. म्हणून मी पुढे जाऊन बघते तर काय, एवढंच किट पोरगं कोण होतं बघा. मी म्हणलं माझा रॉकी कुठं आहे, तर मला म्हणतो मीच तुझा रॉकी. सोशल मीडियावरनं प्रेम करून खरोखर फसले बघा मी. आता काय करायचं म्हटलं, असू दे म्हटलं, उंचीन कमी असला म्हणून काय झालं, दिसायला चांगला नसला म्हणून काय झालं, पाठीमागं गाडी हाय, बंगला हाय, आयुष्य आरामात राहता येईल म्हणून आम्ही दोघांनी लग्न केलं आणि घरी गेलो. खरं घरी जाऊन बघते तर काय, ह्याकडेच ना त्याकडेला ह्याचं घर सगळं मोकळंच होतं. ह्याच्या घराला दारं नव्हती का खिडक्या नव्हत्या. आता तुम्ही सांगा ह्याच्याबरोबर संसार कसा करायचा. मला म्हणल्याला तुला राणीसारखं ठेवतो, खरं कुठलं व काय, लगीन झाल्यापासून नुसती कामाने कामच लावतोय. म्हणून मी एक आता निर्णय घेतला, आमच्या दोघांच्या मध्ये मध्यस्थी केली ती पाटील साहेबांनी. आता ही जी तक्रार मी सरळ पाटील साहेबांच्याकडेच घेऊन जाते.
त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला. त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला. त्याने व्हॉट्सअपवर प्रपोज पहिला केला.
नमस्कार हो.
हा, नमस्कार, बोला की.
गावचा पाटील होतो तेवढा बास होता राव.
हा.
आता सगळ्यांनी म्हणून तंटामुक्तीचा अध्यक्ष केला असा.
बर.
काय सांगायचं राव, कुणाचं काय साधा आहे काय काय, कुणाचं शेताच्या बांधावरनं भांडण, कुणाची पोरगीच पळून गेली, कुणाची बायकोच पळून गेली.
हा. हा. बर.
अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसू सुद्धा देत नाही.
अहो, असं कसं म्हणून चालेल?
अहो, त्यात आमचा गडी तुम्हाला माहित आहे कसं?
हो, माहिती आहे तर.
अहो, त्या जनावरांनी नदीवरनं पाणी दाखवून आणायला सांगितलं तर ती जनावर लागल्या ताब्याला आणायला. नेमका काय करतोय जरा बघतो.
बर बर बर. अश्विनी ये ना, तू ये ना. प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी तरानी बानी ग. तू ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, तू ये ना प्रिये.
होय रे, ही झाडू तुझी प्रिया होय रे?
अहो मालक, लग्नाचं काही बघना झालायसा म्हणून आपलं त्या झाडूला घेऊन पिये पिये लागलोय करायला.
अरे मला जरा सांग, त्या जनावरांनी नदीवरनं पाणी तुला दाखवून आणायला सांगितलं तर मग ते दाव्याला आरडायला लागलेत का?
सांगितलं होतं की. अहो, जनावर घेऊन नदीवर गेलतो.
बर.
जनावर नदीत पाय ठेवत्यात, तो पण असा कासरा ओढून धरला.
हा. अरे कासरा का ओढून धरलास?
तुम्ही काय सांगितलं तसं?
पाणी दाखवून आण म्हणून सांगितलं तर तुला.
मी पाणी दाखवून आणले की.
म्हणजे पाण्याकडे बघितल्यावर त्यासनी घरात घेऊन आला अरे पाशी होऊन मरतील, त्यासनी पहिलं पाणी दाखव.
लगेच. धावतो की.
आणि मला जर कोणी भेटायला आलंच तर पाटील थोडा वेळ विश्रांती घेतात म्हणून सांग.
हा. सांगतो की.
अगदीच अर्जंट असलं तर मला बोलव.
पाटील साहेब, ओ पाटील साहेब.
कोण आहे?
कोण म्हणजे मला ओळखा नाही सा तुम्ही?
नाही होय, काय काय काम आहे हो?
अहो, मला माझं पाटील साहेबांच्याकडे महत्वाचं काम आहे.
मालक जरा विश्रांती घ्यायल्यात.
अहो, माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यासनी आहे तसं लावून द्या.
मालकास लावून देऊ?
हा, द्या.
हा, देतो.
बोला.
Hi uncle.
बाई, जरा मराठीत बोल.
What do you do?
आता कुणाच्या बाला इंग्लिश येतंय?
How are you?
मला जरा समजेल असं सांग.
Do you selfie with me?
What happen?
नऊ कुणाची तू?
मला ओळखण्याचं तुम्ही?
आता वळखाय का तुझ्या शिक्का मारलाय कुणाची ती?
अहो, गावात एकच सोशल मीडियावरनं लग्न झालं तर त्यात तुम्ही मध्यस्थी केली तिसा.
सांग की कुणाची ती. म्हणजे माळावरच्या शिरपेची बायको होय तू?
तिची मी बायको.
मीच करून आणली ती तुला.
हो,
अगं बाई, शिरप्यासाठी आता काय झालं मग?
मला तो नवराच नको आहे.
आता नवरा नको म्हणून कसं चाललं बाई? का नवरा नको आहे त्याचं कारण काहीतरी असेलच की.
अहो मला लग्नाच्या दिलंय काय का थप्पा लावलेल्या, तुला इकडं फिरायला नेतो, तिकडं फिरायला नेतो, हे आणून देतो, ते आणून देतो.
बर.
खरं लगीन झाल्यापासून माझी कुठलीच इच्छा पूर्ण करत नाही तो.
बाई, सगळ्यांचं नवरं लगीन झाल्यावर तसं करतात, तुझा का वेगळा नाही? हे बघ, आमच्या गड्याला लावून देऊया तुमच्या घराकडं, त्याला इथं बनवून घेऊया.
हा बर,
नेमकं भांडणाचं कारण काय आहे बघूया आणि मग नांदायचं काय नाही नांदायचं ते ठरवूया आपण नंतर.
हा ठीक आहे, चालते की.
चला जरा चहा पाणी करूया. चला.
मग येईना मला कुणाचं ऐकू, मला पाहिजे फक्त बायको. मग येईना मला कुणाचं ऐकू, मला पाहिजे फक्त बायको.
पाहिजे फक्त बायको याला, पाहिजे फक्त बायको, पाहिजे फक्त बायको याला, पाहिजे फक्त बायको.
अरे रे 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 रे, परपंचा म्हणजे वाघाचा जबडा, ज्याचं करावं भलं तो म्हणतोय आपलंच खरं. काय सांगतोस बाबा?
तू इथं आहेस होय मर्दा?
मग काय कुठं काय गोटनाव दारू पीत बसलोय म्हणतोस काय?
ए तुला गावभर शोधतोय मर्दा, तुला मालकान बोलवलंय.
का कशाला?
अरे बाबा कोणतर मॅडम आली या.
मॅडम काय सांगतोस काय?
ए लय जा काय, आणि ती तुझंच नाव घ्यायला वा का रे?
माझंच नाव जरासं थांब.
याला हरागलं वाटते.
मोगॅम्बो खुश हो.
विल हे बघ, हे सगळं आवर आणि लवकर ये.
तू पुढे चल, मी तुझ्या मागणं येतो.
हा लवकर ये.
आलं चल, आगे आगे देखो होता है क्या.
मग येईना मला कुणाचं ऐकू, मला पाहिजे फक्त बायको. मग येईना मला कुणाचं ऐकू, मला पाहिजे फक्त बायको.
पाटील, ओ पाटील, पाटील येतात का नुसतं?
हे बघ, तुला भेटायला कोणतरी पुण्याच्या मॅडम आल्या, त्यांना जरा बोलवतो, थांब.
बोलवा बोलवा.
हे बघा, त्या शिरपतरावांना भेटायला मॅडम आल्या, त्यांना जरासं बाहेर पाठवून द्या.
अरे नळकुटा, हा तुला काय तुझ्या बायकोचा पाय आणि आमच्या काय गड्याचा पाय का दुसरं गड्या रे बलपाटण्या?
आ अहो काय सांगता पाटील साहेब, हे झाकपूक पाकपूक इंधन पापूक अचानकपणे गेलं, त्यामुळे मला काय समजलंच नाही.
बर,
लय शहाणा आहेस मालक, पाठीमागे जातो ना ते दुसरा पाय मोडल.
जावा जावा, कुणाचा तरी मोबाईल आला तर घ्या. हा
ए वळू, लोकांच्या बापेचं काहीतरी मोडलं असतं त्याला काय करून द्यायचं होतं?
सरळ बोलवायचे एक सांगतोय, नाहीतर कांदा कसा फोडतात का नाही असा फोडीन बघ.
काय करणार? एका मुस्काटीच आहेस का बोलतोस म्हणून
ए लय बडबडाच नाही, नाहीतर गुडघ्यात न वाट्या काढून टाकीन खपले.
का? माझ्या गुडघ्यात वाटे आणि तुझ्या गुडघ्यात का तांब्या येत?
तांब्या राखलाच काय निकारडाव, घासा लागते म्हणून परड्याकडे फेकतीस.
होय, आणि ह्यो परड्याकडनं आणून गलीकडनं दारूच्या गुत्त्यावर नेऊन निघतो या.
दारू पित असतो तर राहिली असतीस काय?
मग कशाला मोठं बोलतोस गिड्ड्या माप्या ठेंगण्या?
ए त्याच्यावर तर अजिबात जायचं नाही.
ए का?
मूर्ती लहान पण कीर्ती महान.
काय याची कीर्ती महान आहे. हे जर गल्ली निघालं का नाही, ह्याला बघून सगळे गपागप दारं लावून घेत्यात.
होय, आणि ही विश्वसुंदरी कॅटरीना करी जर गलीन जर चालली तर दारं उघडून बघत्या.
हायच तशी मी सुंदर, तुझ्यासारखं नाही काळ्या कोळशा.
तुझ्यापेक्षा फुगोवाली बायानी चांगली दिसती या.
मग तिलाच करून घ्यायचं होतंस, माझ्या उरावर धोंडा कशाला मांडला शो?
अगं करून घेतलं असत, गुण जुळालं नाही म्हणताना का बसायची पाळी आली.
मग काय मांजर आडवं गेलं? कसं गुण जुळतील? ती फुग केस तू ती पुढं गप नाही तर बघ, ती पुढं असं केसा फुग इकत गेलं, तू पाठीमागे काय पंपम करत जाणार होतास?
आणि तू का मागणं गुडतानी घ्या गुडतानी घ्या म्हणत येणार होतीस.
कसं मोर्चा बोलतोय नुसतं का?
लय बडबड नकोस, नाहीतर एकदा मेमरी कार्ड हँग झालं की नाही वावटुळ दिवा लावायची ताकद आहे वाघाच्या आत.
हा, मी मेमरी कार्ड हँग नुसतं बसणारच नाही, सगळं फॉर्मॅट मारणार आणि होणार रिकामी.
तो का बाता मला वे फॉर्मेट मारायला.
कसं बोलतोय का?
बघ लय बडबड नकोस. आपण दोघं पाटलांच्या वाड्या हाय, आपल्या बेडरूम मध्ये नाही.
होय बरोबर आहे. तू वर ये, दम असला तर वर ये, तू दम असला तर वर ये.
कशाला पळतस मग सांगतो इथं. हा, तुम्ही आमची भांडणं बघायला आलायचा.
होय रे, होय रे.
हा,
अरे इथं मी असतो एवढं भांडत्यासा, अरे घरात केवढं भांडत असशील रे तुम्ही?
घरात धुळा उडतोय धुळा.
होय
पाटील साहेब, दिवाळीला म्हणा, दसऱ्याला म्हणा, माईला मला, आम्हाला काय सारवायची काय गरज नाही.
का रे?
हे चार व्हलपाट मारले की धुळा बाद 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 खालीच पडतोय.
बोलतोय ते सांगतोय.
काय मर्दा सांगतोस? हे बघ मुली, तुला का नांदायचं नाहीये मला जरा कळेल का?
हा, आज सगळं सांगते की नाही बघा,
आज फायनल
हा सांगा.
फायनलच करते.
सांग.
ह्यो ह्यो नवरा नको ग बाई, मला दाल्ला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दाल्ला नको ग बाई, ह्यो ह्यो नवरा नको ग बाई, मला दाल्ला नको ग बाई, नवरा नको ग बाई, ह्यो ह्यो दाल्ला नको ग बाई, नांदायला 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 मला नाही जायचं नांदायला, नांदायला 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 मला नाही जायचं नांदायला.
हे बघ मुली, नांदाय जाणार नाही असं म्हणून चालणार नाही. तुला घर प्रपंचासाठी जर ह्यो काय आणून देत असेल किंवा देत नसेल तर ते मला सांग, विचारून घेऊया त्याला.
हा सांगते की ऐका.
सांग सांग.
अहो मोडक्याचं घर तुटके छप्पर, अन ह्याच्या देवाला देवघर नाही.
होय रे शिल्पा, काय म्हणाले ऐकलंस का?
हा काय हो,
मोडकाचं घर तुटकं छपर, साधं देवाला देवघर तुझ्या नाही, त्या बिचाऱ्यानं देवपूजा करायची कुठं रे?
उठून गोवा दारातल्या तुळशीला पाणी घातले का विचारा की.
दारात तुळस तरी आहे का विचारावं लागते त्याला.
मग का तुळशी गावलाय?
तर काय ते
मग परड्यात आणि दारात असं तुळशीच्या बागायचं ना.
बाग आहे का सांगते तिथं.
हा
अरे देवघराचं काय?
हा पाटील साहेब, आमच्या कोर्टामध्ये पळून जाऊन लगीन झालं.
बर,
कोर्टाच्या दारात वडाप लागलेलं होतं.
हा
आईने इकडे रीती रिवाज प्रमाण मापटं उंबऱ्यावर ठेवलं.
बरोबर.
वडाप दाराजवळ आलं, मी वडापात हाय तो पण ही गाप दिशांची उतरली, तिथला जे दगड घेतला, ते समोरचं मापटं दिसते का नाही, त्या मापट्याला जे दगड मारला ते मापट डायरेक्ट देव मंदिरात. देव सगळं थर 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 कापायला लागलं. आता भटक भवानी घरात आल्या म्हटलं इथं थांबण्यात काय अर्थ नाही. जो तो पाय वाट धरू लागला. बाळू मामा उठला, मामा उठला, मामा उठला, आदमापूरला गेला, गेला. यल्ला मा उठली, मा उठली, मा उठली. तिने सौंदती गाठली, गाठली. ज्योतिबा उठला, उठला, उठला. वाडी रत्नागिरीला गेला, गेला, गेला.
अरे घरात काय देव शिल्लक राहिला का नाही रे?
परड्या तेवढी ताई बाई हाय, तिला बलवा गेलो. ती म्हणाली 90 दिवस मी पावसात होतो तवा काय या नाही, म्हणून तिने पण यायला नकार दिला. पाटील साहेब, हे तर काहीच नाही. आजा आजी तर दोडका लोंबल्यागत पाकाडात लोंबाजी जो बाळा जुजू जू.
बाळा जू जू र जू. त्यासनी या या म्हणतात तर ती म्हणत्या टाटा टाटा बाय बाय बाय.
ह्योच एवढा आहे तर आजाजी दोडक्या एवढीच असणार की.
कारण कसं आहे, खासबाग मैदान गाजवले वाघाने.
कसा आहे तर हा या आणि पळून पळतोय, सगळ्या गावभर पळतय सांगतोय.
हा हा, ते कवा तर जायला लागतंय. हा ए मग
खासबाग मैदान कुठं आहे माहित तरी आहे काय? ते नव, आज तुझं घरकुल मंजूर होऊन 2 महिने झालंय, त्या ग्रामपंचायतकडे तुला यायचं माहित नाही. हे बघ, तुझं घरकुल मंजूर झालंय, त्या सह्या वगैरे कर.
बर.
हे बघ मुली, तुमचं घरकुल मंजूर झालंय, तुला घर बांधून छोटस देवघर सुद्धा बांधून द्यायची व्यवस्था लावूया.
हा. बर. बर.
आणि काय तुला पुढं असलं नसलं तर सांग मला.
पाटील साहेब, संसारात सगळं नसलं तर चालतंय, पण संसारात परमार्थ नसून चालत नाही.
बरोबर आहे.
म्हणून मी काय म्हणते ऐका. अहो एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येथे नाही.
बरे शिल्पा, काय म्हणायला ऐकलंस का?
हा काय हो
एका जनार्दनी समरस झाले तो रस येते नाही, म्हणजे भक्ती मार्गातला रस तुझ्यापाशी नाही. तुला भजन कीर्तन प्रवचनला जायचं माहित नाही, तुला भजनात काय येते रे?
पाटील साहेब, सगळ्याच गोष्टी बायकांनी सांगायच्या नसत्यात, काही गोष्टी लपवून ठेवाव्या लागतात.
बरोबर.
सगळ्याच गोष्टी जर बायकांनी सांगायला लागल्या तर घर पिटून कोळशाचा वापर करायची पाळी येईल. आणि ही म्हणते मला भजनाचं काही येत नाही.
काय येते तर
ह्या लोकांनी विचारा की कोणी शिकविले?
हा नमस्कार गुरुजी.
गुरुजी ऐकणार आहेस?
म्हणा.
म्हणा म्हणा.
ऐक तर मग.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. तुला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तुला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर. तुझ्या जवानी नगर तुझ्या इशाऱ्या नगर, तुझ्या जवानी नगर तुझ्या इशाऱ्या नगर, माझ्या काळजावर घातला या घात. या ड्रायव्हरला थोडा जीव लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला थोडा जीव लाव, या ड्रायव्हरला थोडा जीव लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला थोडा जीव लाव. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक वाजत राहतई ग.
अरे कुठल्या ग्रंथातला अभंग म्हटलास रे हो? हा, कुणी लिहिले पुस्तक हे? अरे संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांनी केवढं मोठं ग्रंथ लिहून ठेवल्यात. अरे त्यातलं म्हणे पिक्चरची गाणी झाली.
असं झालं होय ते.
पाटील साहेब, जर ह्यासनी साधू संतांनी लिहिलेलं जर अभंग म्हणायला येत असलं तर आणि तरच मी नांदायला तयार आहे.
आता झालं अलीकडलं, आता पलीकडलं.
पंढरीच्या पांडुरंगा धावना, पडलो संकटात मला पावना. पंढरीच्या पांडुरंगा धावना, पडलो संकटात मला पावना. पडलो संकटात मला पावना, पडलो संकटात मला पावना.
काय का सुनायला भजनातलं येतंय?
येते येते, मी नांदायला तयार आहे आता.
म्हणजे आता भांडण मिटलंच म्हणायचं.
होय होय.
आता तुम्ही दोघांनी पण आणि सगळ्यांनीच ऐका.
हा
संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागतं, हे प्रत्येकाच्याच घरची रीत आहे.
बरोबर आहे.
नवरा आणि बायको ही संसाररूपी रथाची दोन चाकं असतात आणि हा संसाराचा रथ जर पुढे न्यायचा असेल तर यातलं एक सुद्धा चाक पंक्चर होऊन चालणार नाही.
हा
आणि समजा जर पंक्चर झालं तर हाय ते चाकच घालून पुढे न्यायला पाहिजे, तरच संसाराचा हा रथ पुढे जाईल, ना जाणार नाही.
बरोबर आहे.
लग्नात चुकल्या तसा पाया पडा.
ए जर पाय पडूया.
हा
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
असला काय आशीर्वाद नको, एक बच्चा सबसे अच्छा.
असू दे असू दे.
कशाला?
आणि चार झाली की मुंबई इंडियन्स तयार होती.
होय, आणि त्यांच्या पोटाला काय बिब्ब घालता काय?
माप आता सरकारने योजना काढल्या की नुसती पुरवणी जोडायची.
होय, सरकारच्या जीवावर पोरं जगवत्यात सांगतात.
हा
उकाना घे उकाना
ए घे की.
मी नाही, तुम्हीच घ्या.
घ्या.
बर पाटील साहेब मी घेतो. इट्टावर इटा 100 इटा,
200,
इटावर इटा 300 इटा, इटावर इटा 2000 इटा,
1000.
बाबा काय गौंडी होता काय? इटावर इटा इटावर इटा घाला लागलाय ती.
अरे का पुढं काय त्याला नाव गाव आहे का नाही रे?
इटावर इटा 2000 इटा. आणि बायको नाही भेटली तर मेवणीला भेटा.
गावतोय तुला ते.
माझ्या अक्कावर डोळा वय.
मोडतो तुझा डोका.
कुठे गेला ते कृष्णा? मला काय विचारायचं नाही.
बस बस, तेवढी आपली कोत नाही.
ये ये
नाही तर हाय ते 2 गुंठ रान, 2 गुंठ रान इकून त्याला द्यायची पाळी, ते बी भागायचं नाही.
वर चढाई येते का? सांगता येतंय.
हा
तुम्ही घ्या.
मी एक नाव घेते आहे का?
घे घे.
श्रीपतराव दिसत्यात कंदी पेड्यावानी.
होय रे संदीप, ह्यो कंदी पेढा आहे रे.
हा, बोल्या बोल्या, जिंका झाली बोल्या.
डिंका.
नाही, हवा जरासा करपलाय पण असू दे.
खवा करपणार की खायनं जाळ लावलं ना तर करपणार तर का धुळला उडत. हे शिकल्यालं आणि फकल्यालं आमच्यासारख्या सचिन शेतकऱ्याला काय कळणार?
होय, श्रीपतराव दिसत्यात कंदी पेड्यावानी, पण हईत घाऊन रेड्यावानी.
पाटील साहेब अजून उतरा नाही वाटतं कडे लक्ष्मी.
हे तू चांगलं नाव घे, मग तिला घ्या सांगूया.
हा.
असं म्हणता सा.
घे चांगलं.
महालक्ष्मीच्या कृपेने झालं आमचं लगीन.
बर.
महालक्ष्मीच्या कृपेने झालं आमचं लगीन. लग्नात आला होता बँडवाला, लग्नात आला होता बँडवाला. आणि माझ्या बकुळाचं नाव घेतो ह्यो झुकेगा नाही साला. हवेत बॉम्ब, हवेत बॉम्ब, हवेत बॉम्ब. पाचशे ठार, पाचशे ठार, पाचशे ठार. टांगा पलटी, टांगा पलटी, टांगा पलटी. घोडा पशा.
कसा आहे माझा पुष्पा, झुकेगा नाही साला म्हणतोय. ह्यो वाकला तरी तेवढाच आणि उभारला तरी तेवढाच दिसतोय.
हे गळा हे कवा कळा पाहिजे होतं तुला? गळ्यात लोटणा बांधायच्या अगोदर कळायला पाहिजे होतं तुला.
त्यावेळी तुला काय कळून द्यायला नाही येत.
हा, म्हणून दिसतंय तसं नसतंय, म्हणून जग बसतंय.
हे बघा, तुम्ही एक छानसं नाव घ्या.
मी नाव घेते ऐका.
नाव घे, कारण माझंच घे.
तुमचंच घेते ऐका.
घे.
आधघर मधघर मधघरात खोट, खोटवर गादी, गादीवर उसुशी, उसुशी टुसुशी टुसुशी मोर मोराव माशी मारू कशी, पायात पैंजण चालू कशी, गळ्यात हार वाकू कशी, काळी चोळी कणकण पुण्याची विणकण, शिवले होते बरी पण मी नव्हते घरी, जिरसाळीचा भात वनगाईचं तूप, तुपासारखं रूप रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेत पाच नावा, ज्योतिबा डोंगराव जावा, ज्योतिबा डोंगराव यमाय बडंबरी, बडम कशाचं नकली बोटाचं, तेल तेलाची पोळी गव्हाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, लेक कुणाची आई बापाची, सोन्याची कोडी राई रुक्मिणीच्या कानी, आणि मी आहे लाडकी श्रीपतरावांची राणी.
वाघवा माझी शुक्राची चांदणी.
आणि वा वाग माझ्या आमुसेच्या चंद्रा.
हे कवा रुद्र रूप माहितीच नव्हते की.
अभी तक देखा ही क्या है, आगे आगे देखो होता है क्या.
हा.
बर, आता भांडण तुमचं 100% मिटलेलं आहे.
होय होय.
हा? भांडून भांडून दमले अशिला, जातेवेळी जरा आता नाश्त्यापेक्षा जेवूनच जावा आमच्या घरात.
बर बर.
बर बर.
हा? येऊ मी?
हा, या या.
अशी बी दिसतेस, कशी बी दिसतेस, काय तुझ्या रूपाचा टेंबा. अशी बी दिसतेस, कशी बी दिसतेस, काय तुझ्या रूपाचा टेंबा. माझी रंभा ग, जीवाची लाडकी रंभा, माझी रंभा ग, सावळ्याची लाडकी रंभा, माझी रंभा ग, जीवाची लाडकी रंभा, माझी रंभा ग, सावळ्याची लाडकी रंभा, माझी रंभा ग, जीवाची लाडकी रंभा, माझी रंभा ग, सावळ्याची लाडकी रंभा. सादर करता.